अगं बाई, कोण आले का ग बाई? हं?
घरात दुसरं कोण नाही का?
नाही का ग ताई?
ते लोन घेतलं होतं का भरलं नाही तुम्ही?
कशाच?
बरं ते बाबूराव कोण आहे?
आमचा मुलगाच आहे का?
हा मग त्यांनी जमिनीवर लोन घेतलेले दहा लाख रुपये, त्यांनी अजून भरले नाही.
नाही बाया,
अहो बोलवा तुम्ही त्यांना,
मला नाही आठवत अहो ताई.
तुम्हाला नसन माहिती त्यांना बोलवा, आम्ही बोलतो त्यांच्यासोबत.
हे काय आलं? या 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 या.
आल्यात ना आता, बघा ना विचारून.
विचारा.
काय पाहुणं कोण येत आहे?
हे काय म्हणतात बाई, वेगळंच काहीतरी म्हणतात बा, मला काय कळाना ना वळाना.
काय
आता नसेल ओळखलं आहे ना तुम्ही?
हा
हा आता पाहुणे म्हणताय, लोन घेताना नव्हतं वाटलं काही?
ऐ काय काय म्हणतात? मला तर पहिले ना वाटलं रंगभरणीच करायची म्हणतात का काय घराचे ना, आता म्हणतात घराचं लोन.
अहो आज बँकवाले आम्ही, कलरवाले नाहीये.
हा मग
ते जाऊ दे, कधी भरताय लोन? आज शेवटची तारीख आहे तुमची.
आपण लोन कधी भरताय म्हणजे घरी आले काय तुम्ही आमच्या डायरेक्ट?
मग आता कुठं जाणार तुम्ही? तोंडच दाखवा ना आम्हाला.
अहो तोंड दाखवा ना म्हणजे काय तोंड दाखवाय काय बायको बिको आहे काय मी तुमच्या साहेबाची तिकडे येऊन तोंड दाखवाय सारखं?
काय मग आता तुम्ही एक हप्ता ठीक आहे, दोन दोन तीन तीन हप्ते कसं काय चुकू शकता तुम्ही?
आमचं पिकच नाही आलं रानातून, लोन कुठून भरायचं आम्ही?
मग ते नका सांगू आम्हाला, तुमचं पीक आलं ते मला सांगूच नका. लोन भरा तुम्ही आजच्या आज भरा, नाही तर आम्हाला जमिनीवर कब्जा करावा लागेल, नाही तर घरावर कब्जा करावा लागेल. मग
नाही ताई, तसं नको म्हणू बोलू. पहिले लुटीशी पिटीशी पाठवत होते दुनियादारी, अजून हप्ता यायना थाकला आणि आम्हाला एक सुद्धा नाही कळलं.
सतराशे नोटीस पाठवल्यात तुम्हाला.
होय आता काय?
आपल्याला आलेच नाही, आम्हाला नोटीसच नाही आल्या तुमच्या.
आलेच नाही म्हणजे आलेच नाही, कसं काय नाही आले तुम्हाला?
हा आणि अवचितच अवचितच उठण खाजीत सुट, ह्यो काय खेळ आहे बाबा?
आम्हाला आले असतं आम्ही बोललो असतो ना, आलेच नाही तर.
आहे अगं लोन देताना ते लय गोड गोड बोलत होते माझ्याशी.
मग
दहा वेळाच यांनी फोन केला मला, लोन पाहिजे का लोन पाहिजे का? मी म्हणलं एवढं मा बोलते तर घ्यावं एखादं लोन, म्हणून घेतलं मी. तसं मला काही गरज नव्हती तुमच्या लोनची.
गरज नव्हती मग कशाला घेतलं मग?
मग द्या माघारी, नव्हती गरज तर.
तुम्ही कायला फोन करीत होते सारखं लोन पाहिजे का लोन पाहिजे का कार्ड पाहिजे का कार्ड पाहिजे का?
ते आम्हाला सांगू नका. लोन कधी भरतं ते सांगा. जसे पैसे घेतले ना तुम्ही रिटर्न करा.
आमच्याकडे जेव्हा पैसे येते तेव्हा भरू आम्ही.
हा
ह्या अशी कोणती पद्धत झाली तुमची बोलण्याची?
हा
कुठली पद्धत झाली म्हणजे?
हा घेताना बरं गोड वाटलं.
पीक पाणी निघाल्यावर पद्धतशीर आहे बाय, ही आता अवचितच कसं?
हा, घेताना बरं गोड वाटलं.
मी एक काम करा, तुमचं घरावर आम्ही कब्जा करतो,
हं.
हा
मग जावा तुमच्याकडे पैसे आहेत तेव्हा
नाही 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 नाही,
हा ठीक आहे, मग तसं करा.
सोडवा तुम्ही. मग जिथं जवळ जिथं राहायचं तिथं राहा.
ही घर म्हातारीच, ह्या घरावर तुम्हाला अजिबात नाही जमून देणार.
ते घर आमचं नाहीच,
हा
मग ठीक आहे, शेतीत करू मग.
मग शेती करतो, शेती आहे.
हा हा
शेती बी आमची नाही,
हम्म.
मग तुमचं काय आहे मग?
आमच्या सासऱ्याची.
हाय तर आम्ही काय नसते देत, मी तरी नसते देत त्या पोरापुरीला. लेका सुनान, हा लेका सुनाला आता देऊन बसून मोकळी होतो.
नसते देत म्हणजे अहो दहा लाख रुपये घेतले
म्हणजे हे काय असा देवारा करायचा आणि सगळं तिकडे वंशी देणार आणि आम्ही हरी हरी करायचं.
तुमच्याकडं काही नाही, मग तुम्ही कसं काय लोन घेतलं?
आमचं नाव काय नाही, मी झोपेत म्हाताऱ्याचा अंगठा घेतला होता.
बरं मग त्यांना बोलवा.
म्हाताऱ्याचं काय खरं आहे, पिऊन पडला असेल कुठं बी. तुम्हाला कळतं का नाही पेताड खाताडाला लोन देता काय?
मग तुम्ही आता देणार आहेत का नाही देणार?
हा
नाही नाही, ते ज्याचं नाव दिलंय त्याला जाऊन इतरा तिकडे गुत्त्यावर पडला असेल बघा.
आणि ह्या बघा, आम्ही आहे ना इकडं दोन एकराचं वतनदारी आहे. तुमचं काही लोन बुडून पळून जाणार नाही. हाय मग हिथंच आमची जमीन आहे आणि हिथंच आमचं घर आहे. येईन त्या देईन पैसे तुमचे. काय रे माग लागून लोन देता एकतर आणि नंतर बरं भिकाऱ्यावानी सारखं मागता.
बरं, आम्ही आमच्या पद्धतीने करू वसूल, चला.
हा.
हा जमन जा.
जा करा काय करायचं ते.
कायदेशीर कारवाई होईल मग.
हा हा
कायदेशीर कारवाई करा
हा.
हा हा वाहून दे.
आमच्यावर काय कारवाई करायची ती. हा इकडं लाका मोठी मोठी माणसं देश बुडून पळून गेली ना आणि तुम्ही गरीब शेतकऱ्याला धरता वय. अरे सोड तुम्हाला.
राहू द्या, गप्प बसा.
अरे काय का बसा, इकडं माणसं देश सोडून पळायला लागली, त्यांना धरा पहिलं. तिकडं धतुरा आहे का तुम्हाला? आणि आमच्या इकडं येत लोन वसूल करायला. ह्यांच्या आईच्या कोंबड्या इस काढल्या, ह्यो गुहान टाकीन पळ इथून. ह्या आईचं लागतर ते.
अरे पण आधीच असतं यांना आपल्या दारात येऊन नाही द्यायला पाहिजे. ह्यो काय का रे?
नाही नाही, पुढच्या बारीने आल्यावर मला घे ना बोलून तू परत.
हा अजिबात नाही तसलं लोन फिन काय नाही म्हणायचं.
हा आणि मग ह्या रे बँक असली डांगाळीच्या डांगाळी माणसं द्या त्यात पाठवून आमच्याकडे. ह्यांच्या आईची लागतरी.
अन काय म्हणा बँकी असली कसली बँक आहे?
अरे रुपडे द्यायचं नाही, शेतकरीच भेटतो का यांना?
अ गप्प बसा.
अ, काय का बसा.
लोन फेडलं नाही तर नाही बडबड करायची. बँकवाले घरी यायला लागले. असलं कसलं माणूस आहे काय माहिती.
अगं बोल की तुला,
काय हळू बोला अजून.
तू बी त्यांच्या कोण बोलती?
आणि मग बायको माझी आहे का बँकवाल्याची कळा ना मला ही.
हिने खाल्लाच नाही
हा
भरती केली आणि खाल्लं असते माझ्यात आणून करून म्हणून तुला आठवण येते.
वीज बिल वसूल करायचं शेतकरी, कर्ज वसूल करायचं शेतकरी, आणि बाकीच्यांचं काय? हा ते काय त्यांच्या आईचं नवरं आहेत का?
काय माहिती बाबा, काय माहिती बाबा.
लागले सांगायला आम्हाला.
बघ तू जाऊन आपलं केलं टकोर आउट मस्त बसले बाबा, हात पाय थकलं माझं पार. हे.
म्हातारे दारुगड.